गणपती मंडळाच्या मंडप उभारणीच्या कारणावरून झालेल्या वादात एकास बेदम मारहाण केली. ही घटना बरूर, तालुका दक्षिण सोलापूर येथे सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री दीडच्या सुमारास घडली. बाळासाहेब जकप्पा खताळ, वय तीस, राहणार बरूर, तालुका दक्षिण सोलापूर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून रोहन उमेश चौगुले, वय तीस, संतोष देवप्पा बंदपट्टे, वय पस्तीस, सर्वेश हनुमंत भुई, वय बत्तीस यांच्या विरोधात भारतीय न्याय संहिता बीएनएस कलम एकशे पंधरा दोन, एकशे अठरा एक, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे नव्वद, एकशे एक्क्याण्णव दोन, एकशे एक्क्याण्णव तीन, तीनशे तेहतीस, तीनशे एकावन्न दोन, तीनशे एकावन्न तीन, तीनशे बावन्न नुसार मंद्रुप पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी सांगितले, पाच सप्टेंबर रोजी रात्री आठच्या सुमारास समरी बशीर कुडले यांच्या घरासमोर गेट समोर फिर्यादी यांनी गणपती मंडळाचा मंडप मारण्यास सांगितले होते. यावेळी गावातील दोघांनी फिर्यादी शिवीगाळ, दमदाटी आणि हाताने मारहाण केली. याच कारणावरून सहा सप्टेंबर रोजी रात्री दीडच्या सुमारास सहा जणांनी मिळून घराचा दरवाजा ढकलून घरात प्रवेश करून फिर्यादीस लाकडी काठी आणि लोखंडी पट्ट्याने मारहाण करून शिवीगाळ आणि दमदाटी करून दुखापत केली. घटनेची नोंद मंद्रुप पोलीस ठाण्यात झाली असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक जाधव करत आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.